अरे मित्रा, Ahirwada
Ahirwada.
इकडे. प्रवास संपला आणि आता आपण साहिलच्या इथे चाय पित आहे. चाय एकदम जबरदस्त बनला आहे. Ahirwada आणि हा रस्ता arvi कडे जातो. दा Ahirwada कुठे चालला तू?
मंदिरात.
चल ना मग, बस ना. पाण्यात आहे अर्ध मंदिर आणि अर्ध मंदिर भक्तांसाठी अवेलेबल आहे. फायनली आता आपण पोचलो आहे अहिरवाड्याच्या श्री जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये.
जवळपास द्वापारकालीन आहे, भगवान गोपालकृष्णाच्या वेळेस त्यांचे.
अच्छा, हां.
समजा याशिवाय पन्नास वर्ष झाले.
अखंड दीप ज्योतच्या रूममध्ये आलो आहे. अहिरवाडामध्ये टोटल सातशे बावीस अखंड दीप ज्योत लागलेले आहे आणि खूप हीट आहे या रूममध्ये. तुम्ही बघू शकता माझा चेहरा पूर्ण घामाना भरला आहे. हे संपूर्ण पाणी आहे ना लोअर wardha डॅममध्ये जाते आणि बघू शकता. आता मी जात आहे साहिलच्या घरी. साहिल म्हणते चाय प्यायला चल म्हणते घरी, तर आपण त्याच्या घरी चाय पिऊ. साहिलच्या घरी पोचलो आपण. एक नंबर. मग पुढच्या वेळेस बाय बाय. सकाळी साला लालपरीचे दर्शन झाले म्हणजे दिवस एकदम जबरदस्त जाईल. तर आज आपण जात आहे अहिरवाड्याला. अहिरवाड्यामध्ये प्रचंड आणि भव्य असं जगदंबा मातेचं मंदिर आहे आणि जमतेम आता आपण पोहोचलो आहे नागपूरमध्ये. नागपूरपासून तुम्ही जाऊ शकता टाकरखेड्याला, जिथं संत लहानूजी महाराज संस्थानचं एक मंदिर आहे प्रचंड आणि भव्य असं. आणि आता साला आपल्याला आहे ना अहिरवाड्याचा रस्ता माहीत नाही आहे. ओ भाई, अरे मित्रा, Ahirwada
Ahirwada.
इकडे चलो भाई. हा हो, इकडनं आलो आपण. आता आपल्याला जायचं इकडं. हा आहे अहिरवाड्याचा गेट, श्री जगदंबा भवानी संस्थान Ahirwada. आणि हा रस्ता arvi कडे जातो. चलिए भैया, चलते माताजी का दर्शन लेने के लिए. असा आहे मित्रांनो अहिरवाड्याचा रस्ता. इकडे एकदम हिरवळ हिरवळ दिसून राहिली. दिसून जाईल. Ahirwada हे गाव संपूर्ण आणि पाण्यात पसरलेलं आहे आणि समोर अहिरवाड्याच्या आधी एक अजून गाव लागते. त्या गावाचं नाव काय हे तुम्हाला मी तिथं पोहोचून सांगून देतो. ते का पूर भोकात. दादा Ahirwada.
हो, ये गाव देखो भाई, गाव. दादा, कोणतं गाव आहे?
Ahirwada.
Ahirwada आहे का? हे वाला समोर मंदिर आहे ना?
हा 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 सड आहे
अच्छा, कुठे चालला तू?
मंदिर आहे.
चल ना मग, बस ना. तू पकड ना कॅमेरा, पकड ना. मला म्हणजे टर्निंग आहे ना, माझ्या गाडीचा ब्रेक फेल झालाय.
हो.
तुझं नाव काय?
साहिल. तुम्ही का arvi राहता का? हा. हो का?
तू कोणत्या गावचा आहे?
Ahirwada.
हे पूर्ण गाव आहे ना, बघू शकता.
हा.
तू कोणत्या क्लासमध्ये शिकतो?
इलेवन.
इलेवन. कोणत्या शाळेत?
मॉडेल.
मॉडेलमध्ये. तर आता आपल्याला कुठे जायचं आहे?
Ahirwada.
Ahirwada. कुठे आहे मंदिर? ह्या साईडला.
हो या.
तर मित्रांनो, इथून जस्ट एक किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. चला तर जाऊया मंदिराकडे.
चला चला.
चल भाई. मंदिराबद्दल सांगायचं झालं तर मंदिर आहे ना अहिरवाड्याच्या संपूर्ण धरणामध्ये आहे. धरणाची एक साईड Ahirwada लागते आहे, बरोबर?
हो हो.
पाण्यात आहे अर्ध मंदिर आणि अर्ध मंदिर भक्तांसाठी अवेलेबल आहे. आणि असा आहे अहिरवाड्याचा रस्ता. तर आता आपण एका पुलाजवळ पोचलो आहे. साहिल, एक कशाचं पाणी आहे?
नदीचा.
कुठून येते ना? तिथून आहे ना. म्हणजे तिकडं नद पण आहे, ते हे नद मग डॅमला जाऊन मिळते, राईट?
हा हा.
तर बघू शकता नदीमध्ये मच्छ्या पण दिसून राहिल्या आपल्याला, बारीक बारीक. इकडं शेतकऱ्याची शेती सुरू आहे आणि हाच तो रस्ता आहे ज्याने आपण आलो आणि आता आपल्याला जायचं तिकडे, त्या साईडले मंदिर आहे. तर मित्रांनो, मंदिराबद्दल जास्तीची माहिती मी मंदिरात जाऊन देतो. चला तर जाऊया त्या मंदिराकडे. तर मित्रांनो, फायनली आता आपण पोचलो आहे अहिरवाड्याच्या श्री जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये आणि माझ्यासमोर संपूर्ण परिसर आहे मंदिराचा. आणि आता आपली गाडी लागली आहे. आपली गाडी नाही बाई, इथं आपली राणी आहे. राणीला आपण लावल्या पार्किंगमध्ये आणि आता आपण जाऊ मंदिराच्या अंदर. चलो भैया.
चल साहेब. तर मित्रांनो, आता आपल्या ठीक या साईडला आहे श्री जगदंबा भवानी देवस्थानचं मंदिर. खूप सुंदर आणि रमणीय असं हे मंदिर आहे. खूप डेव्हलपमेंट या मंदिरांनी येत्या पाच ते सहा वर्षात या ठिकाणी केली. चला तर दर्शन घेऊया मातेचं. तर एकदम चांगल्या प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. देवीनं आम्हाला खूप चांगल्या प्रकारे दर्शन दिलं आणि अंदरचं डेकोरेशन आणि सर्व काही बघता एकदम जबरदस्त रूम, एकदम जबरदस्त देवीचा गाभारा आहे. तुम्ही नक्कीच अहिरवाड्यातील या श्री जगदंबा मातेच्या देवस्थानाला भेट द्या. आता मी तुम्हाला या सर्व परिसराची माहिती देतो आणि परिसरामध्ये काय काय सुविधा उपलब्ध आहेत त्या पण सांगतो आणि इथचे ट्रस्टी कोण आहे, इथे मेन पंडित कोण आहे ते पण दाखवतो. चला तर जाऊया आता आपण दिव्य ज्योतीच्या रूमकडे. जस्ट मातेच्या मंदिराच्या साईडने इथे गणेशचं मंदिर आहे. आता जय गणेश, गणपती बाप्पा मोरया. अशी आहे गणपतीची मूर्त, थोडीशी सामोरून दाखवतो. बघू शकता तुम्ही श्री जगदंबा भवानी देवस्थानमध्ये तुम्ही तुमच्यातर्फे तुम्हाला जे वाटेल ते दान किंवा देणगी देऊ शकता.
खूप दूर दूरून भाविक भक्त या मंदिरात येतात अहिरवाड्याला. आणि काका, डेव्हलपमेंट कसं काय झालं? मी मागं आलतो तेव्हा एवढं काही होतं नाही.
हो, हे मंदिर जवळपास द्वापारकालीन आहे. भगवान गोपालकृष्णाच्या वेळेस त्यांचे जे रुक्मिणी हरण झालं होतं त्यावेळेस गोपालकृष्ण इथं त्यांचं वास्तव्य झालं होतं.
अच्छा. हां. हा हो.
म्हणजे अहेर पद्धत, अहेर वगैरे त्यांना इथं झाले होते, म्हणून या गावाला Ahirwada म्हणून नाव दिलं गेलं.
हा हो. अच्छा अच्छा, धन्यवाद.
आणि
आणि काका, किती ज्योती लागले यावर्षी?
सातशे बावीस आता आज आज सातशे बावीस आहे, अजून वाढू शकते.
सातशे बावीस. हां, अजून वाढू शकते.
हा.
धन्यवाद. आणि हे काय?
हे आमचे
हे पॉम्पलेट.
हे पॉम्पलेट आपल्याला दिलं आहे.
हे कार्यक्रम पत्रक आहे.
हा, या पॉम्पलेटवरती आहे ना संपूर्ण कार्यक्रम दिला आहे नऊ दिवसाचा, बरोबर?
हम्म.
मी नंतर घेतो महाराजीचा.
दिव्याची.
हा हो. हे कुठची मूर्ती आहे? म्हणजे बनवलेली आहे का आधीच?
हनुमान. नाही नाही, आधी.
आधीच होती. हा, बघा इथे हनुमानजीची मूर्ती आहे. जय बजरंगबली. आता जाऊ आपण ज्योती कक्षाकडे. अखंड दीप ज्योती आणि असा परिसर आहे मंदिरात.
हा नदीचा वगैरे घेतला का?
हा, घेतो मी. अखंड दीप ज्योत कक्ष आणि अशा प्रकारे रूम आहे. चला, जय माता दी. किती आहेत? हा, तर मित्रांनो, आता आपण अखंड दीप ज्योतच्या रूममध्ये आलो आहे. अहिरवाडामध्ये टोटल सातशे बावीस अखंड दीप ज्योत लागलेले आहे आणि खूप हीट आहे या रूममध्ये. तुम्ही बघू शकता माझा चेहरा पूर्ण घामाना भरला आहे. बट खूप लोक या ठिकाणी दीप ज्योत लावतात आणि सर्वांच्या मनोकामना पुऱ्या होतात. आणि चला इथं दर्शन करू. एक टाकू आपण यामध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारची हे दीप ज्योतची रूम आहे आणि इथं मला गरमी खूप होत आहे, त्याच्यामुळे मी बाहेर जातो. करून टाकू, चालू ठेव. खूप चांगल्या प्रकारचं मॅनेजमेंट या ठिकाणी आहे.
हो, ठीक आहे. कोणत्या चॅनल पर आता कोण चॅनल?
तर मित्रांनो, आता आपण अखंड दीपज्योत या रूममधून आलो आहे. टोटल सातशे बावीस दीपज्योत इथं लागलेले आहे आणि मी arvi चा आहे, पंचवटी एरियाचा. पंचवटीच्या मंदिरात पण सातशे बावीस दीपज्योत नाही लागले आहे. arvi तालुक्यातील सर्वात जास्त दीपज्योत अहिरवाडाच्या श्री जगदंबा मातेच्या देवस्थानमध्येच लागले आहे. जबरदस्त डेव्हलपमेंट या ठिकाणी या मंदिरातील संस्थेतील लोकांनी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे या साईडला धरणाचं पाणी आहे आणि अर्ध मंदिर हे धरणात गेलेलं आहे.
हो. आणि हा जो एरिया या ठिकाणी आहे ना, या मंदिरातला महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि त्या साईडला किचन आहे. तुम्हाला मी किचनमध्ये आता सध्या काय बनत आहे ते पण दाखवून देईन. तर आता जाऊ आपण मंदिराच्या टेरेसवरती.
हे दाखवत असते काय? तरी दाखवत होतो, तरी दाखवत असते का टीव्हीवर?
वाव, तुम्ही बघू शकता मित्रांनो, मंदिराच्या टेरेसवर येऊन किती जबरदस्त नजारा आपल्याला बघायला मिळतो. दिस इज हा आहे लोअर wardha डॅमचं पाणी, मतलब बरोबर आहे ना लोअर wardha डॅम?
हो.
तर हा हा जो डॅम आहे ना याला म्हणतात लोअर wardha डॅम. हे संपूर्ण पाणी आहे ना लोअर wardha डॅममध्ये जाते. आणि बघू शकता ही आहे या मंदिराची संपूर्ण कार्यक्रम पत्रिका नवरात्रकरिता. आणि जर भर पावसाळ्यात जर आपण या मंदिरात आलो असतो तर बहुतेक आप हे मंदिरांना चारोतर्फे पाण्यानं घेरलं असतं, बरोबर भाई? तर अशा प्रकारे या मंदिराचं टेरेस आहे. आणि आता आपण खाली जाऊ. खाली आपल्याला देणगी सुद्धा द्यायची आहे मंदिराकरिता.
हो.
चलो. लास्ट टाइम मी जेव्हा इथं आलो होतो त्यावेळेस मंदिरातला जो अंदरचा भाग आहे तो डेव्हलप नाही झाला होता. आता इथं पायऱ्या पण लागल्या आहे या ठिकाणी. त्यावेळेस पायऱ्या नव्हत्या, त्यावेळेस फक्त काँक्रिटीकरणचं हाताच्या होता.
हो.
भरली जास्तीचं पाणी मग आपलं जसं टाकीत नाही वर ओव्हरफ्लो होती भरलं की तसं मग एका साईडनं तो ओव्हरफ्लो झाला, ओव्हरफ्लो.
समोर घ्या, समोर घ्या. चलो. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हात व पाय धुण्याचे ठिकाण आहे आणि पिण्याचं थंड पाणी सुद्धा इथं उपलब्ध आहे. चांगली गोष्ट म्हणजे या मंदिरामध्ये सर्व सुविधा उपलब्ध आहे. थंड पाण्यापासून ते पाय धुण्यासाठी पाणी पण इथं उपलब्ध आहे आणि प्रत्येक गोष्ट एकदम व्यवस्थित आहे या मंदिरामध्ये. यार असं मंदिर मी ना अजून पाहिलं नाही माझ्या लाईफमध्ये. एका विलेज लेवलमध्ये अशा प्रकारचं मंदिर असणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. सर्व गोष्टींना संपन्न असं हे अहिरवाड्याचं मंदिर आहे. चला तर जाऊया आता या मंदिराच्या पुजारीसोबत बोलायला.
तर महाराजजी मला सांगा, तुम्ही इथं किती वर्ष सर्व्हिस दिली आहे?
माझे समजा याशिवाय पन्नास वर्ष झाले.
अशी घटना पाहिली काय जेव्हा मंदिरा स- सभोवताली पूर्ण पाणीच पाणी होतं?
हो, समोरून मी तुपावर येऊ ना, पाण्यातून समोरून दोन माणसं पाणी होतं का तुपावर नाव नसली तर तुपावर येऊ.
हा. अच्छा.
हा, इथं रात्रभर मुक्काम करू का.
हा.
हां, येताना मोठे मोठे साप आहे काठानं का.
हो.
हं, त्या परिस्थितीमध्ये त्या आईला आणलं तर रात्रभर राहावं इथं, सकाळी आंघोळ करून आरती मारती झाली का मग बाहेर निघाल, बाहेर निघाल्याच्या नंतर कोणीच नाही.
हो.
हा हां, संध्याकाळी पुन्हा यायचं, संध्याकाळी इथं आरती करून मुक्काम करायचं. अशा परिस्थितीमध्ये त्या माऊलीनं काय दिवस काढून घेतले.
हा.
हो, अनुभव तर खूप छान आहे.
साहिल आपल्याला भेटला होता रस्त्यामध्ये, मी त्याला ओळखत पण नाही, पण तरी मी त्याला सोबत आणलं. तर देवीची कृपा होती की मतलब आपल्याजवळ कोणी कॅमेरा शूट करायसाठी कोणी होतं नाही, तर साहिलला पाठवून दिलं देवीनं. जी धन्यवाद, तुम्ही आम्हाला मौल्यवान माहिती सांगितली मंदिराबद्दल, तुम्हाला नमस्कार.
जय जय महाकाल.
मित्रांनो, आता आपण मंदिराचा संपूर्ण परिसर बघितला आणि चांगल्या प्रकारे दर्शन पण झालं. मंदिराची डेव्हलपमेंट खूप जबरदस्त आहे या ठिकाणी. आणि Ahirwada येण्यासाठी तुम्हाला अमरावती ते arvi रोडवर नागपूर या गावाजवळून अहिरवाडासाठी टर्न घ्यावं लागेल. चला तर आता आपलं दर्शन झालं आहे, आता आपण जाऊया आर्वीला. तर मित्रांनो, फायनली आता आपलं दर्शन झालेलं आहे. आता मी जात आहे साहिलच्या घरी. साहिल म्हणते चाय प्यायला चल म्हणते घरी, तर आपण त्याच्या घरी चाय पिऊ आणि नंतर जाऊ आपण आर्वीकडे. आणि जबरदस्त अनुभव होता अहिरवाडाच्या या मंदिराचा. चला तर मित्रांनो, फायनली आता आपला जाण्याचा टाईम झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे एम एच बत्तीस ट्रॅव्हलर. आता एम एच बत्तीस ट्रॅव्हलर जातात त्याच्या गावात आर्वीला. चलो, साहिलच्या घरी पोचलो आपण.
साहिलना साहिलना आपल्याला चायसाठी इन्व्हाइट केला. हो चलो, साहिलना चाय आणला. तू ये ना.
हो, घेतो ना मी.
साहिल, कसा होता आजचा अनुभव?
अनुभव तर खूप छान होता.
अच्छा अच्छा, ये मग चाय. एक नंबर. प्रवास संपला आणि आता आपण साहिलच्या इथे चाय पित आहे. चाय एकदम जबरदस्त बनला आहे. तर चाय फिनिश करतो आणि तुम्हाला मी भेटतो थोड्या वेळानंतर. चला काकू, येतो.
हा.
रस्त्यापर्यंत
हो, ठीक आहे रस्ता.
समोरून आहे का रस्ता?
हा, समजून आहे.
चला, येतो.
हो.
जाऊ द्या.
हम्म.
या ट्रक फसला इथं.
हम्म. लॉक काढून घेतो.
तर थांबवतो इथून चालला जरा.
हा.
चलो साहिल, थोडासा इकडे भेटू मग पुढच्या वेळेस.
भले. हो, पुढच्या वेळेला.
Bye bye
ये जा मग.
bye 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 कर.
Bye bye.
हो, येईल येईल नेक्स्ट टाइम.
हा.
चलो भैया, अब जाते हैं arvi में. दर्शन भी हो गया और साहिल के घर की चाय भी पी ली है. अब देखते हैं कि आगे का सफर कैसा रहता है. अपने गाड़ी की सामने वाले ब्रेक फेल हो चुकी है, इस वजह से मैं गाड़ी स्लो ही चलाता हूँ अभी. तर मित्रांनो, फायनली आता हा व्हिडिओ इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय. आता निघालो आहे मी arviसाठी.